नमस्कार, सुहानीत किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बांगडा थाली. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सात ते आठ बांगडे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि इथे आपल्याला काही बांगडे मी बाजूला ठेवलेले आहेत, त्याचं फिश करी बनवायची आहे त्यासाठी. तर बांगड्यांना आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर त्यासाठी एक मोठा चम्मच आलं लसूण पेस्ट, पाव चम्मच हळद, दोन चम्मच तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी फिश फ्राय मसाला घालणार आहे कुटुंब सखीचा. अप्रतिम चव येते या मसाल्याने. तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बांगडा फ्राय करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि पाव वाटी म्हणजे दोन चम्मच इथे मी कोकम आगळ घालून घेते. कोकम आगळ जरूर घालायचं, त्याने बांगड्याला चव खूप छान येते. सर्व मसाले बांगड्यांना व्यवस्थित असे चोळून चोळून लावून घ्यायचे. व्यवस्थित लावले की त्यामध्ये छान असं मुरलं जातं हे सर्व मसाले आणि चव खूप छान येते बांगड्यांना. तर असेच इथे मी सर्व बांगड्यांना मसाला लावून घेतला आहे आणि वीस मिनटासाठी असंच मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर इथे छान असं आपले बांगडे मॅरिनेट करून ठेवायचे आणि तोपर्यंत आपण फिश करी बनवायची आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक गड्डी लसूण आणि इथे एक टोमॅटो बारीक चिरलेला, कांदा एक घेतलेला आहे उभा स्लाईस केलेला, आणि इथे बेडगी मिरची आणि धने. बेडगी मिरची इथे मी पाच ते सात घेतलेली आहेत आणि धने एक चम्मचभर घेतलेले आहे आणि ते पंधरा मिनटं भिजत ठेवलेलं होतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व घालून घ्यायचं आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे हे वा हे वाटण. आता एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये एक मोठा चम्मच तेल घालून घ्यायचं. तेल थोडंसं जास्तच घातलेलं आहे इथे मी, कारण फिश करी आहे तर तरी तर आलीच पाहिजे. तर त्यासाठी इथे मी थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे. तर माझ्या पद्धतीने तुम्ही फिश करी बनवून पहा, अप्रतिम चवीची लागते. तर इथे बारीक चिरलेला कांदा एक घालायचा, व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा तेलामध्ये. कांदा परतल्यानंतर पाव चम्मच हळद, हळद घातल्यानंतर इथे एक चम्मचभर इथे मी तिखट घातलेलं आहे. बेडगी मिरचीचं तिखट आहे.
थोडा रंगसुद्धा येईल आणि थोडंफार तिखटसुद्धा होईल, यासाठी मी इथे तिखट घालून घेतलं आहे. तुम्ही नाही घातलं तिखट तरीसुद्धा चालेल. आणि जे आपण वाटण तयार करून घेतलेलं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्वच वाटण घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित असं हे वाटण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यातला जो कच्चापणा आहे तो निघून जाईपर्यंत छान परतून घ्यायचं वाटण, तरच आपल्या या फिश करीला चव खूप छान येते. माझी रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहताय वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे बाजूने, तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. परतल्यानंतर यामध्ये मी आता पाणी घालून घेते. तर इथे मी एक ग्लास पाणी घातलं आहे अगोदर आणि परतला एक ग्लास घातला आहे, म्हणजे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि फिश करी कितपत तुम्हाला सैल पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार इथे तुम्ही पाणी घाला. तर इथे मला जास्त सैलही नको आहे आणि जास्त घट्टही नको आहे, तर त्यानुसार इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर मला जास्तच थोडंसं घट्ट वाटत आहे, तर म्हणून मी इथे पाव ग्लास परतला पाणी ॲड केलं आहे. तर छान अशी आपल्याला ही उकळी काढून घ्यायची आहे. त्याआधी आपल्याला कोकम घालायचं आहे. तर सात ते आठ कोकम घातलेले आहेत. कोकम जरूर घालायची, त्याने आपल्या फिश करीला आंबट चव येते आणि आंबट तिखट चव आली की फिश करी खूप छान लागते. तर इथे मी बांगडा घालून घेतलेला आहे. इथे मी दोन बांगडे कट करून घेतलेत मध्ये आणि ते घालून घेतलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे जास्त असं पळीने हलवत बसायचं नाही, कारण त्यातले काटे बाहेर येऊ शकतात. तर इथे मी गॅसचा फ्लेम हाय ठेवलेला आहे आणि हाय फ्लेमवरती छान अशी एक दणकून उकळी काढून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही नक्की फिश करी बनवून पहा, खरंच खूप छान लागते. तर आता मी गॅसचा फ्लेम लो करणार आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही फिश करी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी दहा मिनटासाठी लो फ्लेमवरतीच शिजवून घेतलेली आहे. तर इथे पाहताय फिश करी आपली घट्टसुद्धा झालेली आहे आणि छान असं फिशसुद्धा त्यामधला शिजलेला आहे, बांगडा शिजलेला आहे आणि तरी तर तुम्ही पाहताय मस्त अशी आपल्या फिश करीला आलेली आहे. तर नक्की लो फ्लेमवरतीच फिश करी शिजवून घ्यायची. पहिली एक ते दोन मिनटं हाय फ्लेमवरती शिजवायची आणि दहा मिनटं नंतर लो फ्लेमवरती शिजवायची, म्हणजे त्याची जी चव आहे ती अजूनच वाढते. यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आपली इथे फिश करी तयार झालेली आहे. आता फिश करी बाजूला ठेवूया आणि बांगड्याकडे वळूया. तर इथे वीस मिनटं झालेली आहेत आणि वीस मिनटानंतर बांगडासुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे एका प्लेटमध्ये अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आणि अर्धी वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चम्मच हळद घालून घ्यायची आणि पाव चम्मच तिखट घालून घ्यायचं, कारण त्याने रंग खूप छान येतो आपल्या बांगड्यांना किंवा फिशला. तर हे व्यवस्थित असं छान असं कोटिंग आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला बांगडा घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा हा घोलवून घ्यायचा आहे. यामध्ये छान असं घोलवून घ्यायचा, अशा पद्धतीने घोलवून घ्यायचा. तर खरंच या पद्धतीने तुम्ही बांगडा थाली एकदा नक्की बनवून पहा, अप्रतिम चवीची होते. तर तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. तर व्यवस्थित असं हा बांगडा व्यवस्थित या मिश्रणामध्ये घोलवून घेतला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व बांगडे घोलवून घ्यायचे. एका साईडला पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर सर्वीकडे असं हे पसरवून घ्यायचं पॅनमध्ये आणि यामध्ये आपल्याला बांगडा सोडून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे. सोडताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. अशाच पद्धतीने इथे तीन चार ते पाच बांगडे इथे मी सोडून घेणार आहे, ठेवून घेते आणि गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे आता आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला बांगडा फ्राय करून घ्यायचा आहे. एका बाजूने छान असा शेकून घ्यायचा आणि नंतरच पलटी करून घ्यायचा. तर इथे पाहताय तुम्ही रंग तर खूप भन्नाट असा आपल्या बांगड्यांना आलेला आहे आणि चव तर अप्रतिम आलेली आहे या बांगड्यांची. तर व्यवस्थित असं अलटून पलटून आपल्याला बांगडा हा फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी परतला पलटून घेते. अशा पद्धतीने अलटून पलटून बांगडा सर्व आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व पलटून घेते.
आता पलटून घेतल्यानंतर परतला हे आपल्याला एका बाजूने परतला फ्राय करून घ्यायचे आहेत आणि नंतर परतला दुसऱ्या बाजूने. तर अशाच पद्धतीने इथे मी बांगडा फ्राय करून घेतलेला आहे. तर इथे आपलं फिश करी आणि बांगडा दोन्हीसुद्धा तयार झालेले आहेत. आणि तुम्ही बोलाल की सोलकढी, तर सोलकढीची मी रेसिपी गेल्या वर्षीच टाकलेली आहे, तर तुम्ही ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तर तुम्ही ती चेक करू शकता. तर इथे मी थाली सर्व करून घेते. भात, सोलकढी आणि बांगडा फिश करी एका बाउलमध्ये इथे मी घालून घेते आणि आपला बांगडा फ्राय इथे एका साईडला ठेवायचा आहे. खरंच ही थाली जबरदस्त झालेली होती. तर नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीची ही थाली लागते. सोलकढी असेल ना तर एक ते दोन घास तुम्ही जास्तच खाल आणि बांगडा एवढा चविष्ट झाला होता ना आणि फिश करीसुद्धा. तर तुम्ही माझ्या पद्धतीने फिश करी आणि बांगडा फ्राय एकदा नक्की करून पहा. अप्रतिम चवीचा होतो हा बांगडा फ्राय आणि फिश करी. तर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा, Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.